जय काडसिद्ध. काय होतं, अलीकडे ना सिद्धींना फार महत्व दिलं जातं. कोणीतरी काहीतरी चमत्कार करतो, कोणीतरी काहीतरी काढून दाखवतो, कोणी कुंकू काढून दाखवतो, कोणी आणखी काय करतो, कळलं की नाही? आणि मग अशा सिद्धींना महत्व दिलं जातं. आणि मग काय म्हणतो ना, जिथे चमत्कार असेल तिथे नमस्कार करायला लोक जातात. अरे त्याला असं असं झालं, त्याला असं असं, त्याला असं असं मिळालं. आणि अशा ठिकाणी मग लोकांची गर्दी होते, लोकांची गर्दी होते. पण वास्तविक जर पाहिलं ना, वेदांतामध्ये सिद्धीला बिलकुल महत्व दिलेलं नाही. कळलं ना? आणि हे अष्टमहासिद्ध अवगत असलेले मारुती राय सुद्धा महत्व नाही देत. कळलं की नाही? म्हणजे सिद्धी, सिद्धींना काय म्हटलेलं आहे? सिद्धी म्हणजे मार्गातला अडथळा म्हटलेला आहे. कारण सिद्धी म्हणजे पुन्हा मायाच आली. कळलं ना? अशाश्वत आलं, नाशिवंत आलं. कळलं ना? म्हणून शुद्ध ज्ञान मार्गाने वाटचाल करणारे जे आहेत आत्मज्ञानी महापुरुष, ते सिद्धीला कधीही महत्व देत नाही. मी तर पाहिलं महाराजांना कधी कधी कोणी म्हटलं ना की नाही नाही महाराज हे तुम्ही केलं, ए बाबा आम्ही काहीच केलेलं नाहीये, हा तुमच्या तुमच्या श्रद्धा आणि विश्वासाचं फळ आहे, मी काही केलेलं नाही. कळलं ना? आणि मग पुन्हा म्हणायचं हां ठीक आहे, जर काय झालं असेल ते सिद्धरामा सिद्धरामेश्वरांच्या कृपेने झालं, पण स्वतः स्वतः कधीच इकडे महत्व देत नव्हते. कळलं की नाही? म्हणजे अशा पद्धतीने सिद्धीला शुद्ध ज्ञान तत्वज्ञानवाले जे आहेत आत्मज्ञानी महापुरुष आहेत ते सिद्धीला कधीही महत्व देत नाही, चमत्काराला कधीही महत्व देत नाही. इतकंच काय, भाऊसाहेब महाराज शुद्ध ज्ञानदृष्टीवाले होते आणि त्यांनी तर म्हटलेलं आहे की ठीक आहे ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, कळलं की नाही? ते म्हणायचं रे बाबा आमचा नाही विश्वास त्याच्यावर, कारण आमचा अनुभव हा नाही, त्यावेळच्या संतांचा तो अनुभव असेल, पण आत्ताचे जे संत आहेत त्यांचा हा अनुभव नाही, म्हणून या गोष्टीवर ते विश्वास ठेवत नव्हते. म्हणजे शुद्ध शुद्ध ज्ञानदृष्टीला ते महत्व देत होते. एक दिवशी काय झालं, असंच एक भाऊ होता ना, दोन मोठा भाऊ आणि छोटा भाऊ आहे. तर हा मोठा भाऊ जो आहे ना तो तपश्चर्या करायला गेला, कळलं की नाही? आणि तपश्चर्या करून आल्यानंतर बारा वर्ष तपश्चर्या केली त्याने. आणि जेव्हा तो घरी आला तेव्हा त्यांनी सांगितलं तिच्या छोट्या भावाला, अरे मी ना पाण्यावरून चालू शकतो, कळलं की नाही? आणि मग पाण्यावरून चालण्याची मी हे केली, सिद्धी प्राप्त केली. हा छोटा भाऊ होता, हा वेदांती होता, वेदांती होता, कळलं ना? आणि सद्गुरूच्या सान्निध्यामध्ये तयार झालेला होता. त्यांनी सांगितलं, दादा तू बारा वर्षे वाया घालवलीस, कळलं की नाही? आणि बारा वर्षात तू जे काम केलंस ना ते एक रुपयाचं काम केलंस. कारण काय होतं, ही नदी मला ओलांडून जायचं असलं ना, मी त्या नावाड्याला एक रुपया देतो आणि एक रुपया दिल्यानंतर तो मला नावेने पलीकडे घेऊन जातो.
म्हणजे तू बारा वर्ष जी साधना केलीस, तपश्चर्या केलीस आणि त्यातून फक्त तू एक रुपयाचं काम करून आलेला आहेस, असं ते काय. म्हणजे मला हे का सांगावं असं वाटतं, कारण काय होतं अलीकडे ना लोकांना चमत्कार म्हटल्यानंतर तिथे जावं असं वाटतं. अरे आणि एकमेकाचे उदाहरण असेच सांगतात, अशी जाहिरात करतात आणि या जाहिरातीमुळे सामान्य लोक त्याला फसतात. कळलं की नाही? आणि सामान्य लोक तिथे जायला लागतात. म्हणून समर्थाने स्पष्ट शब्दात म्हटलं, कारण असे अनेक गुरु झालेले आहेत. अहो कोणी चिठ्ठ्या, त्यांना तुम्ही चिठ्ठी द्या की चिठ्ठीवरून तुम्हाला सांगणार, पर्ची पर्ची निकालो, पर्ची निकालो, आणि त्यातून मग तुम्हाला ते काहीतरी सांगणार, भविष्य सांगणार, तुमचं पुढे काय होणार मागे काय होणार सांगणार. लक्षात घ्या. पण जो शुद्ध वेदांतवादी आहे ह्या कुठल्याच गोष्टीला महत्व देत नाही. कळलं की नाही? असे एक सिद्धीचे प्रकार आहेत. कळलं की नाही? आणि मग ते शुद्ध ज्ञानदृष्टीला महत्व देतात. कळलं? आणि अशा पद्धतीने जे सांगणारे जे आहेत, आणि पुन्हा म्हणून समर्थाने काय म्हटलं, गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावली शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, नव्हे रे नव्हे नव्हे तो मुक्तिदाता. लक्षात घ्या. तर असे जे सांगणारे गुरु आहेत ना, ते असे भरपूर निर्माण झालेत. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, अहो जितके मठ मंदिर तेवढे गुरु. आणि म्हटलंय बहुसाल मंत्रावली शक्ती मोठी, त्यांच्याकडे मांत्रिक शक्ती असतात बघा. मला तर आश्चर्य वाटते ह्या मांत्रिक शक्तीबद्दल. अहो तुम्हाला काय काय देतील ते तंत्र मांत्रिक शक्तीच्या आधाराने. मनी कामना चेटके, चेटूक करतील, धात माता अनेक प्रकारचे प्रकार करतील, पण नव्हे रे नव्हे नव्हे तो मुक्तिदाता. पण त्यांच्या सान्निध्यात जाऊन, त्यांच्या आश्रयाला जाऊन तुम्हाला शुद्ध ज्ञान कधी होणार नाही. आणि मुक्ती मुक्ती म्हणजे काय, कुठे जायचंय, आम्हाला कोणी बांधले, मी मोकळाच आहे की. कळलं की नाही? मी विषय धरले की बंद, कळलं ना? माझे म्हटलं की बंद आणि देवाचं म्हटलं की मोकळा झाला. कळलं ना? म्हणून म्हणून मुक्ती मुक्ती पहिलीच आपल्याकडे आहे हो, कोणी आपल्याला बांधलंय? फक्त शुद्ध ज्ञानदृष्टीने त्या मुक्ततेचा आनंद अनुभवायला शिका. आणि त्याच्यासाठी एक मी सांगितलंय बघा, अनेक प्रकारच्या कामना असतात, दूर करा, दूर करा, दूर करा. कळलं ना? मन मन सूचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होणी बैसावे निमिषोग. सूचित काय? चित्त सूचित करावं. सूचित सूचित करायचं म्हणजे काय? अहो चित्तामध्ये साठवलेल्या अनंत गोष्टी दूर करा, दूर करा, दूर करा. आणि मग तो ज्ञान जो आहे त्याची अनुभूती आपोआप आपल्याला येईल. कळलं ना? जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.